नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, आपल्याकडे काळा मसाल्याची पॅकिंग पूर्ण झालेली आहे मस्त आणि तयार पण झालेला आहे काळा मसाला. आणि याची अशी पॅकिंग केलेली आहे आपण, बघू शकता तुम्ही. तर हे माझा स्टिकर आहे. तर अशा पद्धतीने आहे केलेलं मी. आणि आम्ही हा ऑनलाईन म्हणजे कुरिअरने सुद्धा पाठवू शकते मी. मसाला, लोणचं, आपले तिखट असं मी कुरिअरने पण पाठवू शकते. फक्त त्याच्यामध्ये तुम्हाला कोरडे पापड हे नाही भेटणार कुरिअरमध्ये, कारण कुरिअरमध्ये जर पाठवलं आम्ही तर त्याचा भुगा होतो किंवा थोडेफार असे तुकडे होऊन जातात. तर मग त्याच्यामुळे आम्ही कुरिअरने काही पाठवत नाही. पण तुम्हाला आता पण मी कुरिअरला तिखट, लोणचं आणि मसाला हे तीन वस्तू मी पाठवू शकते. आणि तुम्हाला जर पापड वगैरे लागलं तर मी पुण्याला लक्झरीने पाठवते मी. जर आमच्याकडे सोय राहिली तर आम्ही लक्झरीने पुणे, औरंगाबाद, कल्याण हे एवढं ठिकाणी पाठवतो. तर हे बघा, इथं तांदूळचं पण पापड आहे, ज्वारीचा पापड आहे, कोरडे आहे. अशी पॅकिंग असते ते आमची. इकडे कोरडे आहे. पण आम्ही कुरिअरला पापड वगैरे देत नाही. भरपूर जणांचे मला फोन येतात की ते आम्हाला तुमच्याकडचे पापड कोरडे खूप छान आहेत, आम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटतं तर खूप आनंद वाटतो, पण आम्हाला खायला भेटत नाही. पण माझ्याकडे कुरिअरला काही सुविधा नाही आहे, कारण कुरिअरवाले डायरेक्ट सांगता आम्हाला की ताई, आम्ही फुटतूटची गॅरंटी घेणार नाही. आणि आम्ही भरपूर वेळेस चांगले पॅकिंग पण करून पाठवलेले आहे, पण तरीसुद्धा त्याचा भुगाच होतो किंवा तुकडेच होतात. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की आम्ही कुरिअरला पापड कोरडे हे काही पाठवणार नाही. पण आमच्याकडे मसाला, वडे, डाळीचे वडे असतात ते वडे, तिखट आणि लोणचं हे वस्तू तुम्हाला चार वस्तू कुरिअरला मिळतील. तुम्हाला जर लागलं तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8411856070. तुम्ही या नंबरवर मला व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉलही करू शकता. तर तुम्ही सांगा, आम्ही तुम्हाला घरपोच कुरिअरने मसाला, लोणचं पाठवू शकतो. धन्यवाद.